आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उद्धव ठाकरे गटाचं डोंबिवलीतील अश्वारूढ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला केले अभिवादन घारडा सर्कलचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज चौक करण्यात आल्यानंतर घारडा यांचे डोंबिवली शहराला लाभलेल्या योगदानामुळं कल्याण डोंबिवलीतील मोठ्या वास्तूला गाराडा यांचं नाव देण्याची मागणी उबाटा गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे आयुक्तांकडे करणार डोंबिवली घारडा सर्कलचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवजयंतीनिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण करण्यात आले या अश्वारूढ शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी ओबाटा गटाच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात गर्दी जमवत शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन केले डोंबिवली शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारल्यानंतर डोंबिवली शहराचे वैभव अजूनच वाढले छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं अनावरण झाल्यानंतर घारडा सर्कल चौकाचे नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं करण्यात आले मात्र घारडा यांचे डोंबिवली शहराला मोठं योगदान आहे त्यामुळे गारडा यांचं नाव शहरातील मोठ्या वास्तूला देण्याची मागणी उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे आयुक्तांकडे करणार आहे आज डोंबिवली शहरामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे ही डोंबिवलीकरांसाठी अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे आणि डोंबिवलीच्या प्रवेशद्वारावर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिल्प लागणं हे आमच्या डोंबिवलीकरांसाठी सगळ्यांसाठी एक चांगला भावनिक विषय आहे म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की याच्यामध्ये पक्षीय भेद कुठलाही न ठेवता आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिल्पाला अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आज इथे आम्ही आलेलो आहे आणि आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे केमिकल्स किंवा घरडा ज्यांचा खूप मोठा वाटा डोंबिलीच्या विकासामध्ये आहे त्यांचा कुठेही अवमान करायची आमची भूमिका नाही पण आता या चौकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं व्हावं अशी मागणी आमच्या उपजिल्हाप्रमुख राहुल भगत यांनी केलेली आहे आणि कोणी करायच्या आधी त्यांनी केलेली आहे आणि या सर्कलचं नाव आजपासून छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असं होईल आणि घरडांचं नाव देखील कुठल्या तरी एक चांगल्या वास्तूला महापालिकेच्या कुठल्या तरी चांगल्या वास्तूला किंवा चांगल्या चौकाला द्यावं अशी मागणी देखील आम्ही आयुक्तांना करणार आहोत आमचा उल्लास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर